श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दान, धर्म आणि सेवा आणि उपाय केल्याने आपल्यावरील सर्व पितृदोष दूर होतो. त्याचबरोबर आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये सतत अडचणी येतात. त्या घरातील व्यक्तींना कधीही यश येत नाही किंवा त्यांच्या मार्गात कुठल्या ना कुठल्या प्रकारचे सतत अडथळे निर्माण होतात. घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडते किंवा एखाद्या व्यक्तीचे लग्न जमत नाही किंवा व्यक्तीला नोकरीमध्ये सतत अडथळे निर्माण होतात किंवा पैशाबाबतीतील सतत अडचणी निर्माण होतात. घरात वाद विवाद, भांडण तंटे निर्माण होतात. अशा प्रकारच्या जर तुमच्या घरातही गोष्टी घडत असतील तर नक्कीच समजून जा की तुमच्या घरात सुद्धा पितृदोष आहे. तर बघा, पितृदोषामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तर या पितृपक्षामध्ये आपण पितरांसाठी काही सेवा करायला हव्यात. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाची सेवा करण्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये जर आपण या पिंपळ वृक्षाची सेवा केली तर आपल्यावर पितरांचा आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर आपल्यावरील जो काही पितृदोषाचा त्रास आहे तो सुद्धा दूर होतो. तर या पितृपक्षामध्ये आपण कधीही पिंपळ वृक्षाची सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, जर या पितृपंधरवाड्यामध्ये जर आपण नियमित दररोज पिंपळ वृक्षाची सेवा केली तर पितृ आपल्यावर तर संतुष्ट होतीलच, त्याचबरोबर पितरांचा देखील आपल्यावर कृपाशीर्वाद राहील. पितरांचा जर आपल्यावर कृपाशीर्वाद राहिला किंवा जर पितृ आपल्यावर संतुष्ट असतील तर आपल्या घरावर कधीही कुठल्या प्रकारचे संकट येत नाही. आपल्या घरातील व्यक्तींची सतत प्रगती होते, त्यांच्या प्रगतीमध्ये कधीही अडथळे येत नाहीत. त्याचबरोबर बघा, घरात भांडण तंटे असतील किंवा जी काही पैशाच्या अडचणी असतील त्या सर्व दूर होतात. म्हणूनच बघा, या पितृपक्षामध्ये आपण जर आपल्याला वेळ मिळाला किंवा जर आपण नियमितपणे पिंपळ वृक्षाची सेवा केली तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद तर लागणारच आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येणार आहे. तर या पितृपक्षामध्ये आपण पिंपळ वृक्षाची सेवा कशा प्रकारची करायची आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. 17 सप्टेंबर 2024 पासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर या पितृपक्षामध्ये आपण पितरांच्या नावाने दानधर्मसुद्धा करायला हवे. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये जर आपण पिंपळ वृक्षाची सेवा केली आणि काही उपाय केले तर आपल्यावरील सर्व दोष नाहीसे होतात. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपण सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध आणि काळे तीळ मिसळून हे पाणी आपल्याला नियमितपणे पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहे. तर बघा, पिंपळ वृक्षामध्ये साक्षात विष्णू यांचा वास असतो आणि त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची सेवा केल्याने आपले पितृ हे आपल्यावर खुश होतात आणि आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते. तर बघा, या पितृपक्षामध्ये सूक्ष्मरूपाने आपले पितृ हे धर्तीवर वास करतात असे म्हटले जाते. तर या पितृपक्षामध्ये जर आपण मनापासून पितरांची सेवा केली तर पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्यावर आशीर्वाद देखील देतात. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपल्याला पिंपळ वृक्षाला नियमितपणे पाणी घालायला हवे. तर या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे कच्चे दूध आणि काळे तीळ मिसळून हे पाणी आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे असते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर बघा, संध्याकाळी आपल्याला दिवे लागणीला पिंपळ वृक्षाखाली तिळाच्या तेलाचा सुद्धा दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे दिवा लावण्याने आपल्यावर पितृ संतुष्ट होतात, पितरांना सद्गती प्राप्त होते आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती देखील होते. अशा प्रकारे जर आपण ही पितरांची अत्यंत प्रभावशाली सेवा केली तर पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्यावर कृपाशीर्वाद ठेवतात. तर बघा, अशा प्रकारे नियमितपणे आपण पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण करायचे आहे आणि पिंपळ वृक्षाची सेवा देखील करायची आहे. त्याचबरोबर बघा, नियमितपणे आपण दररोज न चुकता पिंपळ वृक्षाची सेवा करायला हवी. सेवा झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 7 फेऱ्या मारायच्या आहेत आणि ओम नमो पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर आपण पिंपळ वृक्षाची ही महत्त्वाची सेवा केली तर आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते आणि त्यांना सद्गती मिळून पितृ आपल्यावर संतुष्ट होतात. तर बघा, अशा प्रकारे जर आपण या पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाची मनापासून सेवा केली तर नक्कीच पितृ आपल्यावर संतुष्ट होतील आणि आपल्यावर कृपाशीर्वाद ठेवतील. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला नियमितपणे दररोज न चुकता जर ही सेवा करणे शक्य नाही झाले तरी तुम्ही या पितृपक्षात कधीही पिंपळ वृक्षाला पाणी घालायचे आहे आणि पिंपळ वृक्षाची ही सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे सेवा केल्याने आपल्या तीन पिढ्यांचा पितृदोष दूर होतो आणि पितृ आपल्यावर संतुष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नाते. आणि आपल्या घरामध्ये ज्या काही पैशाबाबतीतील समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये सतत कटकटी भांडणे होत असतील, एखाद्या व्यक्तीला योग्य असूनही नोकरी लागत नसेल किंवा लग्न जमत नसेल, आपल्या घरामध्ये सतत आजारपणे येत असतील, पैसा येत आहे पण तो टिकत नसेल, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो सतत जात असेल, तर बघा, अशा प्रकारच्या जर काही अडचणी असतील तर या पितृपक्षामध्ये नक्की आवर्जून तुम्ही या आपल्या पितरांच्या प्रभावी सेवा करायच्या आहेत. तसेच बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाची कशा प्रकारे सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.